नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना पक्ष कोणाचा आणि चिन्ह कोणाचं हा वाद प्रलंबित असतानाच आता शिवसेना कोण चालवतो, शिवसेनेचा रिमोट कंट्रोल भाजपच्या हाती कसा, असा नवीन वाद अ, उफाळून आलेला पाहायला मिळतोय. याविषयी धाराशिव येथील युवा सेनेचे अ, प्रदेश सदस्य अविनाश खापे पाटील यांनी शिवसेनेचे अ, संपर्क प्रमुख राजन साळवी यांना कॉल करून विचारणा केली आणि ही ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल होत आहे. ही क्लिप समय संघर्ष न्यूजच्या हाती लागलेली आहे. अशा नवीन नवीन घटना, नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो हॅलो
हॅलो साहेब, साहेब एवढी लाज वाटायला लागली आम्हाला इथे शिवसैनिक म्हणून घेताना.
हा बोला. होय
तुम्ही दिवसभर आमच्यासोबत बैठका झाल्या, तुमची रात्री पुन्हा राणा पाटलांसोबत बैठक झाली.
होय
राणा पाटलाचं पोरग शिवसेनेचे बी फॉर्म आणून देते साहेब, लाज वाटते आम्हाला, लाज. ही दुर्दैव आमचं, ही दुर्दैव आहे साहेब आमचं.
बरोबर आहे. नाही, मलाही माहिती आहे तो विषय.
नाही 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 साहेब, तुम्ही संपर्क प्रमुख आहे तर सगळे निर्णय तुम्हीच घ्यायला पाहिजेत.
मला काय नाही नाही ना, निर्णय घ्या ते मला ऐका तुम्ही.
ऐका, अख्ख्या धाराशिव धाराशिवमध्ये कळंबचा जाऊ द्या विषय, धाराशिवमध्ये तुकाराम शिंदे नावाचा आपला कार्यकर्ता, त्याला फॉर्म मल्हार पाटील आणून देतो.
हा
अख्ख्या धाराशिवमध्ये फक्त दोन फॉर्म दिलेत, येडशीला आणि तुकाराम शिंदे म्हणजे ढोकीला, आणि कळंबमध्ये दोन तीन दिलेत.
नाही नाही वि- विधान हे बघा नाही, हा बोला.
साहेब साहेब आपले लोक अक्षरशः राजकारण सोडून देऊन घरात बसतील. विधानसभेच्या टायमाला शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून विधानसभा ही शिवसेनेला देण्यात आली, आणि असा काय चार सहा महिन्यात चमत्कार झाला की अख्खा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासळला आणि बीजेपीच्या हातात गेला आणि राणा पाटलाच्या हातात गेला.
बरोबर.
साहेब दुर्दैव, कार्यकर्ते कायम राजकारण सोडून जातील साहेब.
विधानसभा नाही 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 ऐकू अजित अजित ना असं- बघा, अजित पिंगळे तिथे होते, लक्षात ठेवा. ज्ञानराज चौगुले होते.
अहो अजित पिंगळेकडे कुठली जबाबदारीच नाही हो.
मी एक ना आहे ना तरी विधान विधान नाही नाही, आता ते तुम्ही म्हणून म्हणतो सव्वीस तारखेला येतात ना प्रताप सरनाईक साहेब, त्यांच्या समोर तुम्हाला बोलवतो, आपण बसू एकत्र.
अजित पिंगळे हा राणा पाटलांचा माणूस आहे. नाही साहेब, आमचं काय मत आहे साहेब, तुम्ही सगळे ऐका ऐका, आता मी एक तुम्हाला एकच उदाहरण देतो.
हा बोला. हा बोला.
इटकूर गटामधून पिंटू नगडेला आपला बी फॉर्म गेलाय, तिथून त्यांनी लगेच दुसरा बीजेपीचा फॉर्म भरला रामराजे जाधव नावाचा.
होय गेलाय.
म्हणजे मला काय म्हणायचंय, मग तिथं दोन फॉर्म द्यायला काय अडचण आहे तुम्हाला शिवसेनेचे?
हा
आपले फॉर्म राणा पाटलाच्या पोराच्या हातात जातात का ह्यासाठी साहेब?
बरोबर आहे. नाही तसे नाही गेलेले ते. आपला आपला अं, अजित पिंगळे तिथला.
अहो साहेब, आम्ही तुम्हाला जीव तोडून बोललो, सावंत साहेबांच्या हातात सूत्र दिली तर किमान होतं बरं. सावंत साहेबांची तुम्हाला रात्री काय गोष्टी बोललो साहेब, माझ्या बाबतीत मी काय सावंत साहेबांचा कार्यकर्ता नाही किंवा त्यांच्या आर्थिक लाभाचा मीही नाही किंवा मी त्यांच्याकडून दहा रुपयाचं काम घेतलं असा भाग ना.
अरे हो,
मी मूळ शिवसेनेचा, श्रीकांत साहेबांचा, शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे.
विधान अजित अजित पिंगळे तिथे ऐका ना, अजित पिंगळे विधानसभेचा उमेदवार होता, त्याच्या आधिपत्याखाली तिथलं झालेलं आहे विधानसभा तिथे असल्यामुळे.
नाही नाही, उमेदवार होता म्हणजे काही विरोधी पक्षाचा नेता साहेब, पडलेला उमेदवार तो, त्याने चार निवडणुका लढवल्या, चारही निवडणुकांमध्ये चारही मुंड्या चीत झालेला माणूस आहे, त्याच्या हातात तुम्ही सूत्र दिली आणि त्यानं राणा पाटलाच्या हातात दिली आणि तो प्युअर राणा पाटलाचा माणूस आहे.
नाही, नाही. अहो बरोबर. या हा, मग हे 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 तुम्हाला माहिती हे तुम्हाला माहिती आहे हे तुम्हाला माहिती आहे ना, पण हे जरा बोला तिथे आपण दोष म्हणून.
आमचं एकच म्हणणं आहे, सावंत साहेबासोबत आमचं सौख्य काय, कारण ते असतील तर पक्ष वाढतो. नाही साहेब, तुम्ही काल फॉर्म द्यायचेच नव्हते. संपर्क प्रमुख तुम्ही तर पालकमंत्री तर इथं नव्हतेच हो.
नाही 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 ऐका, अजित पिंगळे विधानसभेचा तिथला उमेदवार होता. अजित पिंगळे सूत्र त्याच्याकडे होती सर्व, असा विषय होता.
साहेब काय आता करायचं मला सांगा.
मी मी येतो.
अख्ख्या जिल्ह्यामध्ये आपले ऐका किती फॉर्म आहेत, किती फॉर्म आहेत.
हा
अजित पिंगे हा मी तुम्हाला दहा वेळेस सांगतोय राणा पाटलाचा माणूस आहे. मग जर अजित पिंगेला निवडणुकीला विधानसभेचे तिकीट भेटलंय शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून, तर किमान इथं अर्ध्या अर्ध्या तरी जागा द्यायला पाहिजे ना मग.
हो बरोबर आहे. हो द्यायला पाहिजे, मलाही समजतंय ना, पण काही गोष्टी ठरल्यात विधानसभा निहाय.
साहेब मी पण युवा सेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, पण अक्षरशः डोळ्यातून पाणी येत आहे आमच्या कार्यकर्ते ढसा ढसा रडायला लागले साहेब.
हो हो मलाही हो मलाही माहिती आहे या गोष्टी,
जीव जाळला आम्ही लोक गद्दार म्हणून अंगावर येतो, लोकांच्या अंगावर जाऊन आम्ही कामं केली सुरुवातीपासून. जर अशा निवडणुकीच्या वेळेस जर अशी जर आमची वाताहत होत असेल तर साहेब पक्षामध्ये लोकशाही राहिलेली नाही, हुकुमशाही चालू झाली आणि हुकुमशाही राणा पाटलाच्या मॅसेज गेला, राणा पाटलाच्या बळाला तुम्ही बळी पडला साहेब.
मान्य आहे ना. बरोबर. विधान विधानसभा नाही नाही मी नाही मी नाही माझा विषय नाही लक्षात. मी मी विधानसभा त्यांच्याकडे होत्या त्या पद्धतीने काम झालेलं लक्षात ठेवा.
साहेब दिवसभर तुमच्या बैठक आमच्या सोबत झाल्या आणि रात्री राणा पाटलासोबत बैठक झाली आणि तिथून पुन्हा तुम्ही सगळे बी फॉर्म त्याच्याकडे दिले.
मला मला तुम्ही दोष द्यायचा नाही. नाही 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 राणा पाटील नाही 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 ऐका दोन मिनिटं समजून घे थोडं.
हा
युती म्हणून मिटिंग झाली लक्षात ठेवा, आणि युती म्हणून तिथे माझ्या ज्ञानराज चौगुले होता आणि अजित.
धाराशिवमध्ये नाक खुपसायचं काय कारण आहे?
आता बघा ऐका, उपनेता तो आहे पक्षाचा, उपनेत्याच्या आधिपत्याखाली ते सर्व होते लक्षात ठेवा.
बरं साहेब आम्ही काय सांगतोय तुम्हाला, तानाजी सावंत साहेबांचं आमचं सौख्य काय, तानाजी सावंत साहेब असतील तर पक्ष महत्वाचा आहे, तर तानाजी सावंत साहेब इथं लागतील, नाहीतर हे आमदार खासदार आणि राणा पाटील आपल्याला गिळून टाकतील.
हा
पक्ष म्हणून कसा वाढवायचा साहेब मला सांगा.
चालेल, बोलतो मी नक्की नक्की.
भाजपचे लोक त्यांचं काम करतायत, राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक त्यांचं काम करतायत, त्यांना नेतेत, इथं युबीटी मध्ये खासदार आमदार त्यांचं त्यांचं काम करतायत.
विधान बघा ऐका, विधानसभा मतदारसंघ बैठका झाल्या आणि युती म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही बसलो होतो. आम्ही नाकारत नाही ना बसलो, युती म्हणून बसलोत ना आम्ही.
साहेब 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 ऐका साहेब ऐका, मल्हार पाटील राणा पाटलाचा पोरगा त्या अजित पिंगेला घेऊन सोलापूरहून मुंबईला गेला, पालकमंत्र्यांसोबत तुमची बैठक झाली, साहेबांना तुम्ही बोललात, मीटिंग झाली.
बोला. होय होय हो झाली ना.
अहो तुम्ही इथल्या जिल्हा प्रमुखाला विचारलं नाही, कुठल्या तालुका प्रमुखाला विचारलं नाही.
हा मग ते
माझ्यासारखा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य युवा सेनेचा युवा सेना जाऊ द्या, लहान विंग आहे,
नाही नाही बरोबर आहे, म्हणून म्हटलं तुम्हाला सव्वीस तारखेला तुम्ही या आपण.
काय करायचं साहेब येऊन? फॉर्मच नाहीत ना, आमची युतीच नाही.
हा मग
ऐका भाजप सोबत आपलं भाजपनं आपला पूर्ण कार्यक्रम केलाय. आम्ही तुम्हाला सावंत साहेब त्या चौगुले साहेबांना फोन करून बोलले होते असं करू नका, सगळ्यांना बोलले. बरं आमचं काय गरज सावंत साहेब आज पक्षाची आपली गरज आहे सावंत साहेब.
चालेल,
बरं विषय काय आम्ही तुम्हाला सांगतो, आम्हाला सावंत साहेबांचा स्वार्थ काहीच नाही, पण ती तसा निबर खोटा माणूस इथं असेल तरच पक्ष वाढेल, नाहीतर आमच्यासारख्या लहान सहान कार्यकर्त्यांना साहेब कुणी नाही तर तारणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
पक्ष मेल्यात जमाय आणि आज आपल्या पक्षाची वाताहत झाल्यात जमाय. सव्वीस तारखेला पालकमंत्र्यांसोबत बैठक करण्यात काय अर्थ आहे? संपला ना
नाही नाही मी तुम्हाला नाही नाही मी तू बघा या असा माझा आग्रह नाही, तुम्हाला मी सांगितलं वरिष्ठ ते आहेत.
साहेब. तुम्ही काय करा, तुम्ही डिक्लेअर करा ही झालेली युती आमचा भाजपनं आज गेम केला, जसा धाराशिव नगर परिषदेमध्ये राणा पाटलांनी गेम केला तसा आमचा शिवसेनेचा इथं गेम केलेला आहे.
हा काय
तर विषय ही युती होईल नाही होईल हा आज पण आणखी युतीवर आमचं शिक्कामोर्तब नाही. तुम्ही एखादी पत्रकार परिषद घ्या आणि डिक्लेअर करा की आमची आणखी एकही युती झालेली नाही किंवा युतीवर आमचं शिक्कामोर्तबच नाही असं सांगा, आमचा राणा पाटलांनी गेम केलाय. तुम्ही डिक्लेअर करा.
मी बोलतो
आपले अपक्ष फॉर्म भरलेले साहेब, शिवसेना पुरस्कृत आघाडी म्हणून शिंदे साहेबाचा तुमचा आम्ही फोटो लावून आम्ही लढू, इथं सावंत साहेबाचा फोटो लावून लढू.
झालं मी नाही नाही आधी पालक पालकमंत्र्यांशी मी बोलतो आणि मी तुम्हाला बोलल्यानंतर सांगतो काय असेल ते सर्व.
साहेब प्लीज डिक्लेअर करा तुम्ही काहीतरी, प्लीज प्लीज, नाहीतर शिवसैनिक मरल साहेब, पुन्हा परत आमच्यावर अपेक्षा ठेवू नका.
चालेल चालेल चालेल, ओके. बोलतो बोलतो
आम्ही राजकारण सोडू, शिवसैनिक म्हणून काम करू, पण इथून पुढे कुठल्या पदावर काम करणार नाहीत.
हो चालेल, बोलतो मी तुम्हाला.